पावसाचे दिवस जवळ आलेले होते. या ठिकाणी आदिलशहाला काही कळत नव्हतं. अफजल खानाची मारलेली बातमी आदिलशहाला पचत नव्हती. काय करावं समजेना, कुणाला पाठवावं हा प्रश्न मनामध्ये निर्माण झालाय आदिलशहाला. काय करावं, विजापूरमध्ये तो अहंकार मातलेला आहे, काय करावं? आणि तेवढ्यात आदिलशहाला एक फरमान आलं, सिद्धी जोहर त्याचं नाव. सिद्धी जोहरने त्या ठिकाणी इडा उचलला, हुजूर शिवाजी राजाला मी जाऊन आणतो आणि शिवाजी राजाचं स्वराज्य नेस्तनाबूत करण्याचं काम माझं आहे. 70,000ची फौज घेऊन आदिलशहाचा तो सरदार सिद्धी जोहर पन्हाळ्याकडे निघाला. शिवाजी राजांना बातमी समजली, हे आता आदिलशहा निघालाय, 70,000ची फौज बरोबर आहे, काय करावं कळत नाही. अफजल खानाच्या स्वारीनं माय भाव कुठंतरी त्रस्त झालेली ती माझी सगळी समाज आहे, आता काय करावं समजना शिवाजी राजांना. शिवाजी राजांच्या डोक्यात एकच होतं की आता येणारा सिद्धी फक्त आणि फक्त कुठे येतो, कसा येतो हे पाहिलं पाहिजे. आणि माझे राजे पन्हाळ्यावरती आले.